तथा वदंतम शरणागतम स्वम संसार दावा नलतापतप्तम निरीक्ष कारुण्य रसार्द्रदृष्ट्या दद्याद्भीतिं सहसा महात्मा. शिष्य संसाराने तप्त झालेला असतो, संसार दुःखाने पीडित झालेला असतो. कोणीही कसाही वरकरणी भासवत असला तरी संसार हा त्याला काही एक त्रास देतच असतो. असा पण शरणागत झालेला शिष्य बोलत असताना तथा वदंतम कारुण्यरस आर्द्र दृष्ट्या निरीक्ष, सद्गुरूंनी म्हणजे उदार हृदयाच्या सद्गुरूंनी त्याच्याकडं दयेनी आणि कारुण्यानी पाहून स्वामीजींची जर दृष्टी आठवली तर त्याच्यात दया आणि कारुण्यच असायचं. उत्स्फूर्तपणाने शिष्याला अभय द्यावं असं आचार्य म्हणतात. आता फार मी बोलणारच नाहीये कारण बराच वेळ गेला, त्यामुळं फक्त मोक्षाची तळमळ असलेला जो मुमुक्षू आहे आणि ज्याचं सद्गुरूंकडं ज्यांनी संरक्षण मागितलेलं आहे, तसंच शास्त्रग्रंथांमध्ये म्हणजे आपण धरू गीतेमध्ये आचार्य म्हणतात श्रुती ग्रंथांमध्ये सांगितलेल्या नियमाचं पालन करून जो राहतो, ज्याला मनाचं जरा गांभीर्य प्राप्त झालेलं आहे आणि चित्ताला प्रसन्नता मिळालेली आहे, असा शिष्य ओळखून त्यावर सद्गुरूंनी अतिशय दयाळूपणाने आपल्या ज्ञानाचा म्हणजे स्वरूपबोधाचा वर्षाव करावा असं आचार्य म्हणतात.